राक्षस तपश्चर्या करत होता. त्या राक्षसाचं नाव आहे धारासूर. त्या धारासुरानं तपश्चर्या केली आणि तपश्चर्यानं भगवंताला प्रसन्न करून घेतलं. भगवंत त्याच्यावरती प्रसन्न झाले. ब्रह्मदेवानं विचारलं धारासुराला, सांग तुला काय पाहिजे, काय पाहिजे म्हटल्यानंतर धारासुरानं सांगितलं, मला मरणच नको, मरणच नको. अरे ज्याच्याकडे मागतोय त्याला तरी चुकलंयस का मरण? त्यावेळेला धारासुरानं सांगितलं, मला मरणाची फार भीती वाटते, कारण माणसं मरणाला मरणाची घाबरतात बघा, इतकी घाबरतात, मरणाची घाबरतात. सांगितलं मला मरण नको. त्यावेळेला देवानं सांगितलं, आले मरण नाही असा विश्वास तरी कोणी आहे का? मरण तर प्रत्येकाला येणारच आहे. मग त्यानं युक्तिवाद केला, आपल्याला मरण तर नको, मग करायचं काय? त्याच्या लक्षात आलं, स्त्री ही अबला आहे बरं का. बरेचसे राक्षस असं समजतात, स्त्री ही अबला आहे, स्त्री नाजूक आहे, स्त्रीकडून कुठलंच विघातक कार्य घडणं अशक्य आहे. पण हा त्या राक्षसांचा असणारा गोड गैरसमज आहे बरं का. स्त्री नाजूक नाही, स्त्री अबला नाही आणि स्त्रीकडून विघातक कार्य घडणं अशक्य आहे असंही नाही. जर तसं असतं तर महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाशीच्या राणीसारखी राणी होऊन गेली नसती. झाशीच्या राणीनं काय केलं? जे विघातक कार्य कुठल्या स्त्रीकडून होऊ शकत नाही ते कार्य माझ्या झाशीच्या राणीने केलं. स्त्री ही अबला म्हणून समजली जाते. माझी झाशीची राणी काय अबला होती का? माझी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माईसाहेब काय अबला होत्या का? महाराष्ट्राच्या मातीमध्ये जेवढ्या स्त्रियांनी समर्पण केलं, सावित्रीबाई फुले असतील, अनेक अनेक होऊन गेल्या, त्या काय अबला होत्या का? हा अनेक राक्षसांचा असणारा गोड गैरसमज आहे बरं का.